कुरुंदवाड नांदणी मार्गावरील शेती पुराच्या पाण्याखाली, ऊस पीक पुराच्या पाण्याखाली जाण्याची भीती. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं कुरुंदवाड नांदणी मार्गावरील ऊस व गवत शेतीमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं ऊस पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता असून गवत शेतीमध्ये पाणी शिरल्यानं चाऱ्याचा प्रश्न ऐरणीवर येणार आहे.
गेल्या चार दिवसापासून राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यानं पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून पंचगंगा नदी पात्राबाहेर पडल्यानं कुरुंदवाड नांदणी मार्गावर असणाऱ्या शेतीमध्ये पाणी शिरलं. या ठिकाणी शेतकऱ्यांनी गेल्या तीन वर्षापासून महापूर आला नसल्यानं अडसाली ऊस लागणी मोठ्या प्रमाणात केले आहेत. पुराच्या पाण्यामुळे येथील ऊस लागणी दुबार कराव्या लागणार. येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड बसणार आहे. तर गवत शेतीमध्येही पुराचं पाणी आल्यानं चाऱ्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून शेतकऱ्यांनी पर्यायी पशुखाद्य व चाऱ्याकडे लक्ष केंद्रित केलं आहे. एकंदरीत मंगळवारी सायंकाळपर्यंत पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं आणखीन शेती पाण्याखाली जाणार असल्यानं शेतकऱ्यांचं पुरामुळे मोठं नुकसान होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.